श्रावण महिना आला की रस्त्यावर दिसू लागतात भगव्या रंगात न्हालेल्या, पाठीवर कावड घेतलेल्या आणि हर हर महादेवच्या जयघोषात निघालेल्या कावड यात्रा. या कावड यात्रा श्रावणातील आल्हाददायक वातावरण पवित्रही करून जातात. पण तुम्हाला माहिती आहे का, या कावड यात्रेचा सर्वात पहिला कावडिया कोण होता ते जाणून घेण्यासाठी संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कावड यात्रा ही भारतातील एक अद्वितीय भक्ती यात्रा आहे. दरवर्षी लाखो शिवभक्त अनवाणी पायाने चालत गंगेचं पवित्र पाणी कावडीमध्ये भरून आणतात. त्यांना कावडिये असं म्हणतात. हे कावडिये हे गंगेचं पवित्र पाणी आपल्या जवळच्या शिवलिंगावर अर्पण करतात. ते का अर्पण केलं जातं याचा व्हिडिओ आम्ही या आधीच बनवला आहे. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तो व्हिडिओ सुद्धा जाऊन नक्की बघा. या कावड यात्रेचं मूळ फक्त भक्तीमध्ये नाही, तर ते आहे एका तपश्चर्येमध्ये. ती तपश्चर्या करणारा ना कोणी साधू होता ना ऋषी, तर तो होता महान शिवभक्त राक्षस राजा रावण. हो, रावण. रावणाला आपण राक्षस म्हणतो, पण रावण राक्षस नव्हता, तर तो होता एक महान शिवभक्त, एक वेदपाठी ब्राह्मण आणि एक अत्यंत अभ्यासू राजाही. रावण विद्याभ्यास करत असताना त्याच्या वाचनामध्ये एक जुनी ऋचा आली. त्यात असं लिहिलेलं होतं की समुद्र मंथनाच्या वेळी देव आणि असुरांनी महादेवांवर गंगेचं पाणी अर्पण केलं आणि महादेव प्रसन्न झाले. हे वाचल्यानंतर रावणाच्या मनामध्ये महादेवांवर जलाभिषेक करण्याची इच्छा झाली आणि त्याने निर्धार केला की मी स्थापन केलेल्या शिवलिंगावर गंगेचं पाणी अर्पण करून मी महादेवांवर जलाभिषेक करेन. त्यासाठी रावण कावड घेऊन गंगेवर गेला. गंगेच्या काठावर उभं राहून पवित्र जल त्याने दोन कलशांमध्ये भरलं आणि ते कलश काठ्यांना बांधले आणि हर हर महादेवच्या घोषणा करत तो चालू लागला. हे पवित्र जल त्याने शिवलिंगावर अर्पण केलं आणि आपली इच्छापूर्ती केली आणि ते बनलं श्रावण महिन्यातील कावड यात्रेचं आद्य रूप. आजही श्रावण महिन्यात महादेव भक्त उपवास करतात किंवा कोणी मनात एक इच्छा ठेवून अनवाणी पायाने ही कावड यात्रा करतात. ही कावड यात्रा म्हणजे केवळ एक लाकडी काठी घेऊन केलेली यात्रा नसते, तर ती असते एक अंतरयात्रा महादेवापर्यंत पोहोचण्यासाठी. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की लिहा. अशाच पौराणिक आणि माहितीपूर्ण गोष्टींसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. श्रावण महिन्यातील या मंगलमय यात्रेच्या तुम्हाला लाख लाख शुभेच्छा. ओम नमः शिवाय.